पुढे येऊ नका, पुढे येऊ नका. कशा पुढे नका, मागं थांबा. बघा, बघा, चालू आहे. पाहिला, बघा, चालू आहे. सुंदर अशी लढत. हिंद केसरी. पुढे येऊ नका, पुढे येऊ नका. कशा पुढे नका, मागं थांबा.
सर टाकून घरी जातील माणसं.
अंधारात तुम्हाला कोण बघाय सुद्धा यायचं नाही या ठिकाणी.
लक्षात घ्या, अंधारात गावाचे सुद्धा नाही कोण, तशीच तुडवून जातील. त्यामुळं आपापल्या जबाबदारीवर आपापण उभं राहावा. आपापल्या माणसाला जरा थोडी सूचना द्या.
मंडपाच्या समोरचा प्रेक्षक कौशल बरं, मंडपाच्या समोरचा प्रेक्षक सगळे मागे सरा, सगळं मागे सरा तुम्ही.
सम्राट या जरा सूचना द्या माणसाला, त्यांना म्हणा जरा सावध उभं राहावा.
पाठीमागे जागा आहे, मागे सरा तुम्ही.
प्रेक्षक वर्ग, तुम्हाला वाटतं एवढा सोपा खेळ नाही. गाड्या सुटल्या, फायनल सुटला, फायनल सुटला.
फायनलचा फेरा सुटलेला आहे.
कोण होणार या ठिकाणी कोरिया हिंद केसरी किताबाचा मानकरी? बघा गाड्यांमध्ये लढा, सुंदर अशा गाड्या पळतात. अरे bakasur आणि बर्रा, पड्याल भारत आणि सुंदर, अरे bakasur आणि बर्रा, भारत आणि सुंदर आणि bakasur.
हिंद केसरी बघू चला कोण झाला ते हिंद केसरी.
पुन्हा एकदा गाडा सुटला. ऐतिहासिक फायनल, फायनलचा फेरा सुटला. 11 गाड्या पळतात. 11 गाड्यामध्ये सुंदर लढत चालू 11च्या 11 पाहतात. पलीकडे लढत चालू आहे. बलवा पलीकडे मथुर, अलीकडे पिस्टल, पिस्टल बलवा मथुर. अतिशय सुंदर.
आणि लढत चालू आली. बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला लागलेला आहे. बघा लढत कशी चालू आहे. आटी तटीची लढत पाहायला मिळते. साहीच्या साही गाड्या पळतायत. बघूया कोण होत आहे टाटा एसचा मानकरी. अड्याल सुंदर, त्याच्या पडेल कॉकटेल, त्याच्या पडेल bakasur. अतिशय सुंदर.
फायनलचा अरे सुटला या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. गाड्यात बघा बरोबर 5 वाजून
सरकार
फायनल पळतोय. एक नंबरचा मानकरी. सुंदर अशी लढत आहे. पड्याल लारा अड्याल संग्राम पड्याल शिवा इकडं अड्याल सुंदर, इकडं अड्याल बकिया, इकडं अड्याल वादळ. अतिशय सुंदर. सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला. नसीब पाहिजे, नसीबाच असेल तर सर्व काही.
आणि 2 नंबर आहे ना तिथे बकासूरच्या शेजारी, ती बी आले 2ला बहुतेक. म्हणजे लारा आहे ना 2 का ते.
ए निकाल द्यायला अजिबात गडबड करू नका, लिहून घ्या. स्लो मोशन मध्ये जाऊया. STC live slow machine थांबवा तिथं. ए.